Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
नाही सर, जसं आता सुरुवातीला अनुजा म्हणाली, जे तुम्ही म्हटलं होतं की war is not a film, की बॉलिवूड काही फिल्म नाही आहे किंवा आपण वाटतं की वॉर व्हायला पाहिजे. मात्र जेव्हा आपण उत्तर दिलं आणि त्याच्यानंतर अचानक ते सीज फायर झालं, तर लोकांची अशी भावना होती की कुठे ना कुठे आपण माघार घेतली. म्हणजे आप मी नाही म्हणणार की आपला पराजय झाला, मात्र आपण जर पुढे जात होतो आणि मग आपण थांबलो. तर याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की हे का झालं? हे म्हणजे आपल्याला काय अशी गरज होती की आपण सीज फायर करायला गेलो?
नाही, जेव्हा केव्हा काही ॲक्शन घेतलं जातं त्याच्या पाठीमागे काहीतरी एक उद्देश असतो, एक राजनैतिक उद्देश असतो, एक लष्करी उद्देश असतो, पॉलिटिको मिलिटरी एम. तर जी काही कारवाई आपण केली ते करायच्या आधी नक्कीच ठरवलं असेल की काय पॉलिटिको मिलिटरी एम आहे आणि काय मेसेज आपण देतोय. आणि जे काही दोन तीन आम्ही आपण जे हमले केले पहलगाव टेरर अटॅक नंतर, मग त्यांचं जेव्हा रिटॅलिएशन झालं त्याचं उत्तर आपण दिलं, तर त्याच्या सगळ्या पाठीमागे एक एम होतं, उद्देश होतं. आणि जर का ते उद्देश अचीव झालंय तर मग थांबायला पाहिजे की it cannot be open ended की करत राहा करत राहा. ते उद्देश झालं की मग थांबणं ते एकदम जे बरोबर होतं.
मला त्याच्यामध्ये अजून पुढे प्रश्न विचारायचे, पण त्याआधी मला भारताचा जो रिस्पॉन्स होता या अटॅकला त्याच्याबद्दल त्याच्या त्याच्याकडे मला तुम्हाला घेऊन यायचं आहे. कारण खास करून जो सर्जिकल स्ट्राईक केला उरी अटॅक नंतर, त्याच्यानंतर भारताचा रिस्पॉन्स, त्याची जी ग्रॅव्हिटी आहे ती हळूहळू वाढत जाताना आपल्याला बघायला मिळते. आधी आपण सर्जिकल स्ट्राईक केला, पुढच्या वेळेस जेव्हा झाला त्यावेळेस एअर स्ट्राईक आपण केला आणि यावेळेस आपण सस्टेन कॅम्पेन केली, नऊ टार्गेट्स केले आणि त्याच्यानंतर एअरबेसवरती सुद्धा आपण हे केलं. कुठेतरी त्याच्यातनं असं दिसतंय की आपण इन्सिडेंट बेस्ड रिॲक्शन त्याच्यामध्ये देतोय. पाकिस्तानकडनं अशा पद्धतीची आगळीक झाली की त्याला त्या इन्सिडेंटनुसार आपण त्याला उत्तर देतोय. तरी सुद्धा हे अटॅक थांबतील याची शक्यता नाही. तुम्ही आत्ताच सांगितलं की तुमच्याच टेन्युअरमध्ये, राष्ट्रीय रायफलच्या टेन्युअरमध्ये शंभर अतिरेकी तुम्ही त्यावेळेस ऑपरेशन्समध्ये वेगवेगळ्या मारलेले होते. तुम्हाला असं वाटतं का की कुठेतरी एक सस्टेन स्ट्रॅटेजी या बाबतीमध्ये बनवली पाहिजे की ज्याच्यातनं अशा पद्धतीच्या अटॅक्सवरती आपल्याला कंट्रोल करता येऊ शकेल किंवा कमीत कमी आपल्याला त्यांना थांबवण्यामध्ये यश मिळू शकेल? हे मिलिटरीली शक्य होईल की इतर कुठला त्याच्यामधला रिस्पॉन्स असला पाहिजे?
तर तुम्ही उदाहरण घेतलं ते उरीनंतर आपण एक सर्जिकल स्ट्राईक केलं लँड बेस्ड, पुलवामानंतर बालाकोट एअर बेस्ड, आणि ह्या खेपी लँड आणि एअर दोन्ही होते. तर आपलं रिस्पॉन्स असं वाढत चाललंय.
पण उरी आणि बालाकोटमध्ये आपण नुसते जे टेरर टार्गेट्स होते अँड टेरर कॅम्प्स होते ते सुद्धा बॉर्डरच्या जवळचे, नुसतं त्यांना टार्गेट केलं. त्यांचं लीडरशिप जे आहे, टेररिस्ट लीडरशिप आणि जे मिलिटरी लीडरशिप का मिलिटरी बेसेस आहेत त्यांना आपण टार्गेट केलेलं नव्हतं. या खेपीसुद्धा जेव्हा पहिली स्ट्राईक गेली तेव्हा नुसतं ते टेररिस्ट कॅम्प्स आणि हेडक्वार्टर्सवरती केलं, मिलिटरी टार्गेट्सवरती नाही. तर आपण एक क्लिअर एम पाठवत एक इंडिकेशन देत होतो की आमचं आमची जी लढाई आहे ती टेररिझमच्या विरुद्ध आहे, पाकिस्तानी लोकांच्या विरुद्ध नाही आहे. पण मग पाकिस्तानीने ते वाढवलं आपल्यावरती अजून हमले करून, आपले मिलिटरी टार्गेट्सवरती हमले करून. त्याचं मग आपण उत्तर त्यांच्या मिलिटरी टार्गेट्सवरती केलं, एअर बेसेसवरती केलं, जे एल सी एन I बीवरचे त्यांचे पोस्ट आहेत त्यांना आपण नष्ट केले. तर आता जे होत होतं की जे कॉस्ट आहे ते त्यांना पडत नव्हतं, पण आता त्यांना पडलं आहे. जितके त्यांचे लॉसेस झालेत ते त्यांना समजेल की अच्छा, एक असं टेररिस्ट अटॅक केल्यानंतर इतकं लॉस जर का होणार असलं तर कदाचित आपल्याला आपली ही स्ट्रॅटेजी हो जी होती टेररिझम करायचं इंडियामध्ये, असं अटॅक करायचे, कदाचित त्यांना आता वाटेल की आपण हे बंद करावं. पण परत म्हणतोय की ते काय विचार करतील आणि म्हणून कदाचित म्हणतोय मी, कारण त्यांचं काही सांगता येत नाही की त्यांच्या डोक्यामध्ये काय चाललंय.